संपूर्ण जगात प्रसिद्ध असलेले महाराष्ट्रातील गणेशोत्सव अवघ्या 1.5 महिन्यांवर येऊन ठेवले आहे. बाप्पाच्या आगमनासाठी घराघरात, सार्वजनिक मंडळात हालचालींना वेग आला आहे. तर तिकडे मूर्तिकारांच्या हातालाही गती आली आहे. सराईत हात सुबक आणि सुरेख मूर्ती घडवण्यात व्यस्त झाली आहेत. सातारा येथील प्रसिद्ध अशा चिंतामणी आर्ट्स या कुंभार बंधूंकडे घरगुती आणि मंडळांच्या मूर्ती बनवण्यासाठी लगबग वाढली आहे. चार पिढीचा वारसा असलेल्या या कुंभार कुटुंबाकडून अत्यंत सुंदर आणि देखण्या मूर्तींची निर्मिती केली जाते आणि सातारकर पहिली पसंत म्हणून चिंतामणी आर्ट्सला पसंती देतात.
अवघा 1.5 महिना राहिलेला आहे गणेशोत्सवाला, तरीसुद्धा आम्ही जास्तीत जास्त कलाकार कामाला लावून ते आम्ही काम उरकण्याचं काम आम्ही करत आहोत. आज आमची चौथी पिढी या धंद्यामध्ये अवगत आहे. त्याकडे आवडीनं लोक आमच्याकडे येतात, त्याचं खूप समाधान वाटतं ना. जे जे हवं असतं त्या पद्धतीनं आम्ही गणेश मूर्ती त्यांना बनवून देत असतो. आणि
महाराष्ट्रात साजरा होणारा जगविख्यात गणेशोत्सव अवघ्या 1.5 महिन्यावर येऊन ठेपलेला आहे. आज आपण आहोत साताऱ्यातील कुंभारवाड्यात. आपण पाहताय चिंतामणी आर्ट्स या ठिकाणी आज आपण आलो. या ठिकाणी जी कुंभार मंडळी आहेत ह्यांची ही चौथी पिढी या व्यवसायामध्ये काम करते. अवघ्या 1.5 महिन्यावर गणेशोत्सव आल्यामुळे या ठिकाणी प्रचंड लगबग आहे. घरगुती गणपती त्याचबरोबर मंडळाच्या गणपती बनवण्याची लगबग सुरू आहे. आपल्यासोबत या चिंतामणी आर्ट्सचे मालक पोपट कुंभार आहेत. त्याचबरोबर त्यांच्या आईसाहेब आपल्याबरोबर आहे. आपण त्यांच्याकडनं थोडंसं जाणून घेऊया की नेमकं गेल्या चौथ्या पिढीपासून चालू असलेली ह्यांच्याकडेची जी कला आहे या कलेच्या माध्यमातून एक वेगळ्या प्रकारचं गणेशाचं भक्ती किंवा एक देवाची भक्ती कशा पद्धतीने केली जाते. आईसाहेब काय सांगाल? मालक असताना त्या काळामध्ये शक्यतो सगळ्या शाळूच्या मूर्त्या बनवल्या जायच्या आणि त्या मूर्त्या बनवण्यासाठी जास्त कालावधी लागतो.
हां, शाळू.
म्हणजे आज जसं एक महिनाभर 1.5 महिना आधीपासून काम सुरू आहे, त्या काळात 6-6 महिने आधीपासून सुरुवात करायला लागली, कारण की त्या सुकायला वेळ जातो, चिरा पडतात, परत त्या भेगा इथं.
हो, हो, क्रॅच जातात. हो.
आता POPच्या माध्यमातून इन्स्टंटमध्ये बनवलं जातं. तो त्या गणपती बनवण्याची ती पद्धत आणि आत्ताची पद्धत ह्यामध्ये कसं फरक वाटतो तुम्हाला जाणवतो?
भरपूर फरक आहे यात. तो जे हाताने सगळं हाताने दागिना हाताने करायचे, बोटं ही सगळं हाताने करत होते आमचे मालक. आता म्हणजे सगळं प्रत्येकाचे साचे आहेत, त्यात उठवलं की लावायचं.
साचेत.
आता म्हणजे एवढं ही नाही वाटत. जशी शाडूच्या ह्याच्यात कला होती, करत शाडूचे ती काय येत होती माती
म्हणजे खरी कलाकाराची कला जी बाहेर निघायची ती शाळूच्या मूर्तीच्या माध्यमातून निघत होती. आता साच्याच्या माध्यमातून फक्त साचे भरायचे आणि काढायचे असे, त्यामुळे थोडासा तो फरक जाणवतो.
जोडायचे
एका साच्यातनं एकसारखीच बनणारे सगळे गणपती आणि स्वतःचं डोकं वापरून स्वतःची कला वापरून बनवणारे विविध वेगळ्या टाईपचे गणपती, ह्यात तो फरक जाणवतो.
सगळे गणपती एक वेगळ्या टाईपचे.
चिंतामणी आर्टचे पोपट कुंभार आहेत, आपण त्यांच्याशी सुद्धा बातचीत करणार आहोत की नेमकं हा व्यवसाय ते कधीपासून करतात, या सीझनमध्ये आत्ता व्यवसाय कशा पद्धतीने सुरू आहेत, शाळूच्या मूर्त्या कशा बनवल्या जातात, या संदर्भात आपण इथून माहिती त्यांच्याकडे घेणार आहोत. दादा, काय
तयारी शाडू मातीच्या मूर्तींची बऱ्यापैकी झालेली आहे आणि शाडू मातीच्या मूर्तींनाही नेहमीप्रमाणे कस्टमरची आमची मागणी आहे त्याप्रमाणे आम्ही वेगवेगळ्या रूपातल्या मूर्त्या बनवून देत असतो. त्याचबरोबर POPला जी बंदी घातलेली होती तीसुद्धा आज ती शिथिल केलेली आहे.
ती शेती
त्यामुळं आता POPच्या मूर्त्या करायलासुद्धा काही हरकत नाही, परंतु थोडंसं लेट परवानगी भेटल्यामुळं थोडंसं अवधी करायला कमी भेटतो आहे आणि पावसाचा थोडासा जास्तच व्यत्यय येतो आहे आणि यंदा थोडंसं कमी प्रमाणात मूर्ती होण्याची शक्यता आहे. आणि तरीसुद्धा आम्ही रात्रंदिवस हे काम चालू ठेवलेलं आहे. आणखी एक 4-2 कारागीर जास्तच का वाढवून आमचं ही कामाची जी प्रगती आहे आमच्या, ते आम्ही जास्तीत जास्त जसं लवकर उरकल त्या पद्धतीने आम्ही प्रयत्न आमचा चालू आहे.
दरवर्षी काही ना काही ट्रेंडिंग असं काहीतरी पाहायला मिळतं आपल्याला मूर्त्यांमध्ये.
हां,
मागच्या वेळेस खंडेरायाची काही थीम होती, दरवर्षी काय ते वेगळी थीम असते किंवा लोकांना नाविन्य काहीतरी हवं असतं.
हो हो, या वर्षी आता हो,
यावर्षी काय वाटतं, कुठलं असं एखादं थीम?
यावर्षी बालाजीच्या रूपातील जी गणेश मूर्ती आहे त्याला थोडीशी जास्त मागणी आलेली आहे, किंवा आपले बाळूमामा असतील त्यांच्या रूपातली मूर्ती थोडंसं जास्त, आणि सगळ्यात महत्त्वाचं आपले स्वामी समर्थ महाराज आहेत त्यांच्या रूपातील मूर्तींना जास्तीत जास्त मागणी वाढलेली आहे आमच्याकडं.
अच्छा,
कारण बरेचसे जास्त कस्टमर येतात पण स्वामींच्या रूपातील मूर्ती त्यांना हवी आहे. तर बरेचसे आम्ही साईबाबांच्या रूपातले आहे,
आपल्याकडे एकंदरीत कुठल्या कुठल्या रूपातल्या मूर्त्या आहेत, काय
आमच्याकडे श्रीकृष्णाच्या रूपातले आहे, बालाजीच्या रूपातली मूर्ती आहे, दत्त अवतार आहेत, साईबाबा अवतार आहेत. आणि
साधारणपणे उपलब्ध आहे?
घरगुती गणपती आमच्याकडे 6 इंचापासून अगदी 3 फुटापर्यंत आहेत घरगुती म्हणलं तर. आणि शाडू मातीच्या तुलनेत POPच्या मूर्तीची किंमत कमी, फार कमी.
आणि साधारण
शाडूची मातीची मूर्ती बनवायला फार वेळ लागतो, काम किचकट असतंय कारण ती उरकत नाही काम.
ते कस्टम मेड आलं, बाय ऑर्डर घेऊनच करावं.
हा, पण तरीसुद्धा दुसऱ्या आमच्या एक्स्ट्रा शाडूच्या मूर्ती असतात घरगुती, आम्ही ज्या बनवून ठेवतो, पण त्यालासुद्धा वेळच लागतो. POP आणि शाडू मातीच्या तुलनेत कमीत कमी डबल किमतीचा फरक पडतो. 500 रुपयाची शाडू POPची मूर्ती असेल तर तेवढी शाडू मातीची घेतली तर 1000-1100 रुपयाला कमीत कमी जाते. शेवटी जे
म्हणजे साधारण 1 फुटाची मूर्ती जी आहे ते आपल्याकडे POPचे जे आहेत ते काय?
हां, POPची 1 फुटाची मूर्ती आमच्याकडे 500, 550, 600पर्यंत आहे. आणि तीच शाडू मातीची घेतली तर हां, 600, 700.
नाही नाही, POPचं झालं. म्हणजे साधारण 500 पासून सुरुवात होते मूर्ती, ती अगदी 3000पर्यंत डिझाईनच्या हिशोबाने आपल्याकडे उपलब्ध आहे.
हो, जशी डिझाईन असेल तसे. हा, हो हो.
आता मला एक सांगा, तुम्ही कितवी पिढी तुमची ही या व्यवसायामध्ये तुमची कितवी पिढी काम करते?
या व्यवसायामध्ये आमची आज जवळपास चौथी पिढी हे काम करत आहे. आमचे आजोबा करायचे पूर्वी, अगदी ते मातीचे बनवायचे, काळ्या मातीचे गणपती बनवायचे. त्यानंतर आमचे वडील बनवत होते. साताऱ्यातील लक्ष्मण संतराम कुंभार साताऱ्यात मोठ्या मूर्तींची क्रेज त्यांनी सुरुवात केली.
काय नाव काय?
प्रताप मंडळ असेल, सम्राट मंडळ असेल, प्रतापसिंह मंडळ असेल, ह्या मंडळांनी मोठमोठ्या मूर्त्या बनवायला सुरुवात केली 1900 साधारणतः 66पासून. तेव्हा आमच्या वडिलांनी सुरुवातीला मोठ्या मूर्ती बनवायला सुरुवात केली.
आता हे आपल्याकडं मंडळाच्या मोठ्या मूर्ती आहे.
मोठ्या मूर्त्या माझ्याकडे <coughs> जवळपास आत्ता 5 फुटाच्या पुढच्या जवळपास माझ्याकडं 70 ते 75 मूर्त्या आहेत. त्यापेक्षा मोठ्या मूर्त्या 10 फुटाच्या पासून पुढं एक 15-20 मूर्ती असतील माझ्याकडे.
म्हणजे एकंदरीत तुमचा हा पारंपरिक व्यवसाय आहे, त्या हिशोबाने आता ही चौथी पिढी तुमची या क्षेत्रामध्ये काम करते.
हां, हो हो.
अजून काय सांगता येईल तुमच्या या कलेबद्दल, काय सांगता येईल?
नाही, ही कला आम्ही वर्षानुवर्षे किंवा पारंपरिक धंदा न समजता कलेला जास्त प्राधान्य दिलं आहे. आणि <coughs> काम तसं वर्षभर चालू असतं, कारण नवीन नवीन मॉडेल लोकांना हवं असतं आहे.
म्हणजे वर्षभर तुमचं हे काम चालू असतं.
कारण तेच तेच गणपती दरवर्षी कस्टमर घेत नाहीत आणि नवीन नवीन प्रत्येक कस्टमर आला की पहिलं विचारतो नवीन काय आहे, मग नवीन दाखवावं लागतं त्यांना. आज हा आहे तो आहे. गणपती तर 4 हाताचा असतो, हे असतो, पण वेगवेगळ्या डिझाईनमध्ये त्यांना हवा असतो. त्या पद्धतीत
वेगवेगळ्या रूपात लाडक्या गणरायाला बघायची लोकांना हौस असते आणि माझा गणपती हा इतरांपेक्षा कसा सुंदर असावा किंवा वेगळा असावा याकडे लोकांचं थोडंसं कल असतो किंवा जास्त हे असतं.
हौस असते आणि इच्छा असते आपल्या घरात नेऊन स्थापन करावं, वेगळा असावा. हा हा, उत्सुकता असते, उत्सुकता असते. हो हो.
त्यानुसार तुम्ही ग्राहकांच्या पसंतीनुसार किंवा ते काय विचार करतात या अनुषंगानं तुम्ही या मूर्त्यांच्या सगळ्या डिझाईन तयार केलेले आहेत सगळे.
तयार करत असतो. हो हो
आता का साताऱ्यामध्ये जर पारंपरिक तुमच्याकडे पूर्वीपासूनच सगळे ग्राहक तुमचे आहेतच.
हो हो हो.
हे सोडून साताऱ्याच्या शेजारी जे काय खेडेगाव असते इथून सुद्धा तुमच्याकडं मोठ्या प्रमाणात लोक येत असतील.
नाही, माझ्याकडे तर तुम्हाला सांगू, जिल्ह्यातूनच नव्हे तर जिल्ह्याच्या बाहेरचे सुद्धा गणेश मंडळाच्या मूर्तीला मागणी असते. खूप मंडळं माझ्याकडे येतात, पण वेळेअभावी मी त्यांचं काम घेऊ शकत नाही. कारण काय, दिवस कमी असतात आणि जसे जसे मग गणपती स्थापनेला जवळ येतील तशी तशी मंडळाची उत्सुकता वाढते. कारण शेजारच्या मंडळाचा गणपती अशा अशा प्रकारे आहे, ठरला आहे, दिला आहे की मग आपलाही मंडळाचा का असा नको, मग गणपती कुठं करायचा, तर कुठं चांगला तयार होतात, हा सगळा विचार केला जातो. त्यानुसार आमच्याकडे गणपतीची मागणी वाढते, परंतु आम्हाला वेळेअभावी ती करता येत नाही, घेता येत नाहीत.
आपण असं पाहतोय की बऱ्याचशा शहरांमध्ये काही राजस्थानी कलाकार असतात, ते साच्यामधल्या मूर्त्या अत्यंत कमी किमतीत बनवून आणि कमी किमतीत विकतात. त्यामुळं बऱ्याचशा लोकांचा ओढ हा त्यांच्याकडे असतो, अत्यंत कमी किमतीत त्या मूर्त्या विकल्या जातात. त्याचा एकंदरीतच काय परिणाम आपला जो महाराष्ट्रातला जो कुंभार आहे, पारंपरिक मूर्त्या घडवणारा किंवा मातीचे घडे घडवणारा हा जो कुंभार समाज आहे, याच्यावर त्याचा काय परिणाम नेमका जाणवतो तुम्हाला?
नाही, हे राजस्थानी लोक जे आहेत त्यांना गणपती देव म्हणून त्याची काही किंमत नसते. जसं आम्ही कुंभार आहे किंवा जिल्ह्यातला असेल, आमच्या ऑल महाराष्ट्रातला कुंभार समाज म्हणून जर विचार केला तर याच्याकडे पहिले दैविक भावनेनं विचार केला जातो. कारण हा गणपती म्हटलं तर पहिला कुंभार समाज कुंभारानेच बनवावा किंवा कलाकार मातीचा गणपती कुठं बनला जातो तर पहिलं नाव येतं कुंभारवाड्यात, कुंभारवाड्यातच. मग कुंभारवाड्यात कोण चांगलं बनवतं, कोण ही कोणाची कला चांगली, ह्या गोष्टीकडे लोकांचा कल असतो. पण ह्याची दुसरी बाजू जर विचार केला, आज गणपती आपल्याला बसवायचा आहे, मग इथं न घेता दुसरे हायवेला गेलो आपण राजस्थानी लोकांच्याकडं, मग त्यांच्याकडं स्वस्त आणि चांगला आणि मोठा कसा गणपती भेटेल हेही लोकांचा बराचसा कल असतो. कारण मोठा गणपती हवा असतो, मग तो गणपती रेखीव आहे, आखीव आहे किंवा मजबूत आहे याकडे लोकांचं काही त्याचं गांभीर्यानं लक्ष नसतं. फक्त तो गणपती असला म्हणजे बस, मला एवढ्या याचं समाधान असतं ग्राहकाला की मला एवढ्या किमतीत एवढा मोठा गणपती भेटला, पण तो गणपती कसा आहे नेमका हा ह्याचा विचारच केला जात नाही.
ते म्हणजे त्याचा काहीतरी परिणाम होतो
पण ठीक आहे, आम्हाला त्याचा काही फारसा फरक पडत नाही. पण थोडंसं जे आमचे खेडोपाडीचे ग्राहक कुंभार समाज आहे त्यांच्यावर थोडासा परिणाम होतो. कारण काय, त्याच गावातील लोक, आता गावकीचं प्रमाण जे आपण म्हणतो ती प्रथा आहे, गावकीची प्रथा. तर गावकीची प्रथा म्हटलं की तो कुंभारा प्रत्येक वस्तू कुंभारानं घडवलेली तो कुंभार प्रत्येक गावात देत असतो, प्रत्येकाच्या घरी नेऊन. मग गणपतीच्या वेळेसच असं नेमकं होतं की तो ग्राहक काय करतो, तर चला साताऱ्यात जाऊ, शहरात स्वतःच्या म्हणजे कुठलंही शहर असं, हा त्यांच्याकडे जायचं, तिथून स्वस्तात चांगला गणपती मोठा आणायचा, बसवायचा.
शहरात म्हणजे ग्रामीण भागात त्यांच्यावर परिणाम होतोय.
पण त्या गणपतीच्या वेळेस त्या कुंभाराची विचार केला जात नाही, त्यामुळे थोडासा त्या कुंभाराच्या धंद्यावर परिणाम होतो.
एकंदरीतच आत्ताच्या येत्या
त्यामुळे हे जे राजस्थानी कलाकार आलेले आहेत बाहेरून, तर ते थोडेसे बंद होणं गरजेचं आहे.
एकंदरीतच आता तुम्ही दीड महिन्यावर आलेले आहे, तुमची चौथी पिढी आता या व्यवसायात आहे.
हो.
तुमचे म्हणजे आता पाहतोय की तुम्ही आहे, तुमचे वडील होते, तुमची आई आहे किंवा तुमचे भाऊ आहे, मुलगा मुली सगळेजण या व्यवसायात काम करतात.
हो, भाऊ आहे, मुलगा आहे आमचा. हो.
आत्ताची आता गणेश उत्सवासाठी तुमचे जे ग्राहक असतील किंवा जे गणेश भक्त असतील, सातारकर एकंदरीत असेल, यांच्यासाठी तुम्ही काय आवाहन कराल?
नाही, प्रत्येक ग्राहकांना आता माझी एकच नम्र विनंती आहे सांगण्याचं, गणपती गणेशोत्सव अवघ्या दीड दीड महिन्यावर आलेला आहे. आपला गणपती लवकरात लवकर आपल्या आवडीनुसार आपल्या नेहमीच्या कुंभारांच्याकडं लवकरात लवकर बुकिंग करावा आणि आपल्याला ज्या आवडीची गणेश मूर्ती पाहिजे त्या पद्धतीची मूर्ती मिळू शकेल. अन्यथा उशिरा जर आलात तर आपल्या आवडीनुसार गणेश मूर्ती तुम्हाला मिळणार नाही.